Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जतकरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. नवीन पाणी योजना खोदकामात विजेच्या केबलचा धोका, गजवक्र बिल्डरचा वीज केबलचा भोंगळ कारभार उघड. कर्जत नगरपरिषदेच्या परवानगीशिवाय टाकली हाय व्होल्टेज वीज केबल. कर्जत नगरपरिषद हद्दीत मंजूर नवीन पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईन टाकण्याचे काम सध्या कर्जत शहरात सुरू आहे. यापैकी कर्जत कचेरी रोड रस्त्यालगत सुरू असलेल्या पाईपलाईन खोदकामावेळी कर्जत कचेरी रोड रस्त्यालगत नव्याने झालेल्या गजवक्र इमारत बांधकाम व्यावसायिकाने परवानगी न घेता नियमांचे उल्लंघन करून विजेची केबल टाकल्याचा प्रकार उघड झाला आहे. कर्जत नगर परिषद हद्दीत वाढते नागरीकरण व जुनी पाणी योजना कुचकामी ठरत असल्याने शासन स्तरावरून 57 कोटीची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. या नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम हे सुरू करण्यात आले आहे. त्यानुसार कर्जत शहरातील अंतर्गत भागातील व मुख्य रस्त्यालगत पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. त्यापैकी पिंटो गॅस ते कचेरी रोड मार्ग या दरम्यान पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्यालगत खोदकाम सुरू असताना कचेरी रोड मार्गालगत गजवक्र या बांधकाम व्यावसायिकाने पिंटो गॅस समोरील ट्रान्सफॉर्मर ते गजवक्र इमारतीपर्यंत अंडरग्राऊंड टाकलेल्या हाय व्होल्टेज विजेच्या केबलचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. नियमानुसार सदर अंडरग्राऊंड हाय व्होल्टेज विजेची केबल ही जमिनीच्या 3 फूट आतमध्ये टाकणे क्रमप्राप्त असताना ती अंदाजे 6 इंच जमिनीत टाकल्याचा प्रकार उघड झाला आहे. तर ही अंडरग्राऊंड हाय व्होल्टेज विजेची केबल रस्त्यालगत टाकण्यासाठी कर्जत नगर परिषदेची कोणतीही परवानगी नसल्याचे समोर आले आहे. तर ही हाय व्होल्टेज असलेली वीज केबल ही जमिनीपासून फक्त 6 इंच टाकली असल्याने मात्र सध्या सुरू असलेल्या नवीन पाईप टाकण्यासाठी ब्रेकर व जेसीबीच्या माध्यमातून खोदकाम सुरू असल्याने या हाय व्होल्टेज वीज केबलला ब्रेकर किंवा जेसीबीचा धक्का लागून एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने व जर एखादा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास याला नेमके जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे. अशा बेजबाबदार बांधकाम व्यावसायिकाविरोधात कर्जत नगर परिषद कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.